लव्ह जिहाद! इन्स्टाग्रामवर ओळख, बलात्कार आणि बळजबरीने धर्मांतरण, कटात मौलवीचाही समावेश. लव्ह जिहादचे एक प्रकरण समोर आले आहे. येथे एका तरुणीवर तरुणाने बलात्कार केला. नंतर तिला इस्लाम धर्म स्वीकारायला लावून तिच्याशी लग्न केले. बुधवार दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी हे धर्मांतरण करण्यात एका मौलवीचाही सहभाग असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणाची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. मीडिया रिपोर्टनुसार ही घटना जोधपूरच्या प्रतापनगर सदर पोलीस स्टेशन परिसरात घडली. येथे पीडितेने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत मुलीने सांगितले की पाच महिन्यापूर्वी तिची इन्स्टाग्रामवर एका मुलाशी ओळख झाली होती. मुलगी आणि मुलगा दोघेही रील बनवायचे. दोघांनाही एकमेकांचे रील आवडू लागले. नंतर दोघेही बोलू लागले. काही वेळाने दोघांनी एकमेकांना भेटायला सुरुवात केली. या दरम्यान तरुणाने पीडितेवर बलात्कार केल्याचा आरोप आहे. तरुणीने विरोध केल्यावर तिला लग्नाच्या बहाण्याने गप्प करण्यात आले. पाच जून रोजी आरोपीने मुलीला लग्नासाठी बोलावले. येथे एक मौलवीही उपस्थित होता. त्यानंतर पीडितेला लग्नापूर्वी इस्लाम धर्म स्वीकारण्याची अट घालण्यात आली. यानंतर मुलीला इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडले. लग्नानंतर पीडितेचे नावही बदलण्यात आले. मुलीने घरी पोहोचून संपूर्ण हकीकत घरच्यांना सांगितली. ही बाब कळताच पीडितेच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. ते तरुणीला घेऊन जोधपूरमधील प्रताप विहार सदर बाजार जोधपूरमधील प्रताप विहार सदर पोलीस स्टेशनला पोहोचला. येथे आरोपी विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एस एच ओ सतीश कुमार यांनी मीडियाशी बोलताना तक्रार मिळाल्याची पुष्टी केली आणि मुलीने केलेल्या आरोपांची चौकशी सुरू असल्याचे सांगितले.